नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी येथील संतोषी माता नगरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू तथा ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सचिन साठे यांचे भव्य स्वागत करण्यात आले व त्यांच्या हस्ते साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते सुशीलभाऊ तुपे, ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, उपाध्यक्ष सुनील जोगदंड, सचिव उमेश त्रिभुवन, तालुकाध्यक्ष कैलास शिंदे, फकीरचंद तांबे, प्रदीप अंबिलढगे, विलास रोकडे, यशराज इंचाळकर, संदीप अंबिलढगे, राजू कुप्पेकर व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
परत एकदा सगळ्यांनी समोर, सर्वांना अशी विनंती करतो की समोर बघा सगळ्यांनी समोर.
आपल्या सगळ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या या सत्कार सोहळ्यामध्ये या रामनगर भागातील
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.